बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण सहावे. आता बंडा रोज सायकलीवरून वेळेवर शाळेत जात होता. शिक्षकांनी त्याच्या वर्गातल्या पोरांना तंबी दिल्यामुळं त्याचं आता कोणीही नाव काढीत नव्हतं. अभ्यासात तो सर्वात पुढं होता. पण एके दिवशी मात्र दोन तीन पोरांनी संगनमत करून त्याच्याविरुद्ध कट केला. दुपारच्या सुट्टीत ही पोरं एका झाडाखाली उभा राहून त्याच्या विरोधातच काहीतरी बोलत होती. एक सरपंचाचं पोरग, एक इनामदाराचं आणि एक पोलीस पाटलाचं. तिन्ही पोरं आगाव आणि भांडकुदळच होती. ती बोलत होती, हेचा लईच चवना चाललाय रा अलीकडं. वय वय, त्याचा काटा काढाय लई उशीर लागायचा नाही. सर पण त्याचं लई कौतुक करत्या, ती हुशार आहे म्हणून. त्याला जरा नमुना दाखवूया की एक दिवशी. ती पोरं त्याच्याकडे बघत आपसात पण हळूहळू बोलत होती. बंडा तिथून लांब तिकडे उभा राहिला होता. ती एकत्र येऊन त्याच्याबद्दलच काहीतरी बोलत आहेत हे बंडानं ओळखलं आणि मग तो तिथंच कमरेवर हात ठेवून त्या पोरांच्याकडे बघत राहिला. त्यानं आपला उजवा हात वर केला. अंगठ्याजवळचं एक बोट त्यानं उभा करून त्यानं खुनेनंच त्यांना जवळ बोलिवलं. ती सर्वजण घाबरूनच त्याच्याजवळ आली. ती जवळ येताच त्यानं त्यांना विचारलं, काय चालवलं? काय नाही, आम्ही आपलं बोलत उभा राहिलो होतो. बोलत? काय बोलत होता? बंडानं धमकी दिल्यागत त्यांना विचारलं. काय नाही, हेच की आपलं शाळेतलं. शाळेतलं? होय. तुम्ही काय बोलत होता ते लेखानं मी लांबनं ओळखतोय. तुझं नव्हतं बोलणं आम्ही काढलं. मला शिकवू नका, मी गजू आगलाव्याचा पोरगा हाय. एका काडीत सगळं पिटवून देईन. गप सुजन शाळा शिका, माझ्या भानगडीत पडू नका, लई जड जाईल. आम्हाला धमकी देऊ नकस. एक पोरग, धमकी नव्ह, माझ्या वाटेला जाऊ नका तुम्ही. तू बी आमच्या वाटेला जाऊ नकस. काय करशील रे माझं? बंडा, अंगात हाय काय तुमच्या? बंडा, काडी पैलवान लेकानू. बंडा, तुझ्या अंगात तरी काय आहे रे? का गामागुंगा पडलास का खंचनाळ? तुला दाऊ का? बंडा, काय करशील, काय करशील, काय करशील? बंडा असं म्हणून त्यातल्या एकाला बंडानं उचलला आणि त्याला डोक्यावर घेतला. देऊ का फेकून खाली? फेक फेक, तुझा घास नव्ह. असा तो म्हणताच बंडानं त्याला तसाच खाली आदळला आणि त्यानं दुसऱ्या पोराकडे मोर्चा वळविला. त्याबरोबर ती दोन्ही तिन्ही पोरं ट्या पळून गेली शाळेत. तोच मधली सुट्टी संपल्याची बेल झाली. त्या दिवशी शाळा सुटल्यावर बंडा घराकडे येऊन टेकतोय न टेकतोय तो शाळेतल्या शिक्षकांच्या 2-3 मोटरसायकली दरड चढून वर आल्या. तसा बंडा हादरलाच. तो आत जात म्हणाला, आय नाना कुठे गेलं का रे? ती तशीच बाहेर आली आणि अंगणात उभ्या राहिल्या शिक्षकांच्या गाड्या बघून तिनं जीभ चावली. अरे ते कलंडोनला गेल्यात. का? एका देवऋषाकडे. बंडानं खुर्च्या बाहेर आणल्या, पाण्याचा तांबे आणला. काय बंडा? काय नाही. काय नाही? त्यानं जीभ चावली आणि शिक्षक एकमेकांकडे बघत गालातल्या गालात हसले. तसा बंडा घाबरला. मग तो तिथून आत गेला. आहे पोहे कर ग. बंडा, आम्हाला काही नको, फक्त अर्धा अर्धा कप चहा. आणि बंडा मग बाहेर आला. बंडा, दुपारी काय झालं? बंडानं मान खाली घातली. शिक्षक एकमेकांकडे पाहत राहिले. बंडाला बोलणं सुचना. अरे ती बड्यांची पोरं आहेत, कशाला त्यांच्या नादाला लागतोस? तू आपला अभ्यास कर, तुझं कल्याण होईल. तू हुशार आहेस, चांगलं होईल पुढं तुझं. त्याची आई आणि बहीण चौकटीत येऊन उभ्या राहिल्या. भांडण बिंडण केलं का काय शाळेत यानं? नाही, थोडीशी मारामारी केली. सर्व शिक्षक हसले. हुई रे बंडा, आम्ही म्हटलं बेस सुराला लागला आता. बंडानं मान खाली घातली, ती वर केलीच नाही. मध्यंतरी तुला आम्ही सांगितलं होतं, पण ती माझ्याकडे बघून काहीतरी म्हणत होती. म्हणू देत, म्हणून काय होतंय, म्हणून काय होतंय आपल्याला? ते शिकलं काय आणि न शिकले काय, त्यांना काय कमी आहे? तू आपल्या पायावर कुऱ्हाड पाडून घेऊ नकोस, नुकसान तुझंच आहे. आम्ही त्याही मुलांच्या घरी जाणार आहे समजून सांगायला, पण त्यांच्यापेक्षा तुझं आम्हाला बरं वाटतंय. पण तू तू चूक करू नकोस, नाहीतर आम्हाला तुझी बाजू घेता येणार नाही, आम्हाला काहीच बोलता येणार नाही. अरे तुझ्या भल्यासाठी आम्ही हे सांगतोय.
मला राग आला. अरे आपण गरीब माणसं, त्यांच्या नादाला कशाला लागायचं? त्यांचं आजोबा आमदार होतं, त्यांच्याशी भांडण काढून चाललं? त्यांच्या नादाला लागून तुझंच नुकसान होईल. हत्ती संग दांडू खेळू नकोस. त्यांच्या घरातली माणसं उद्या तुझ्या वडिलांना जाब विचारायला आली तर तू काय म्हटलास त्या मुलांना? एका काडीत पेटवून टाकीन. असली उर्मट भाषा बाबा हल्लीच्या जमान्यात कोण सहन करून घेईल? त्याचे सर असं बरंचसं काही बाई सांगत राहिले. बंडा त्यांच्या प्रत्येक वाक्याला मान डोलवत होता. तो त्याची बहीण ट्रेमधून पोहे घेऊन आली. अगं तू कधी आलीस? झाला की एक आठवडा. कसं काय आहे तुझं? चांगलं आहे. नाना कुठे गेले? गावाला. कोणत्या? माहीत नाही. तुला माहीत नाही? नाही. मग थोड्याच वेळात त्यांचे पोहे खाण्याचे झाले. मग बंडा चहा घेऊन आला. चहा पीत पीत सर म्हणाले, आता हा काही असलं करू नकोस. बंडा हसला. हसू नको बाबा, ही हसण्यासारखी गोष्ट नाही. चहा पाणी होता सर्व शिक्षक निघाले. बंडाची आई चौकटीतून म्हणाली, बंडाला सांभाळा जरा, तो हूड आहे. आम्ही आहे की त्याच्यासाठी, त्याची काही काळजी करू नका. आणि मग सरांच्या गाड्या हलल्या. सोप्यात उभा राहून बंडा, त्याच्या मागे सुचिता आणि त्याच्या मागे त्याची आई हे सर्वजण पाहत राहिले. गाड्या गेल्या आणि बंडानं गळ्यात दुर्बीण अडकवली. तशी त्याची आई बाहेर आली. अरे ये भाड्या, ती दुर्बीण ठेव आता. आता काय करतोयास? दुर्बीण गळ्यात अडकवून तो अंगणातल्या नारळाच्या बुंद्यात उभा राहिला आणि आईकडे बघून हसायला लागला. भाड्या, तुला लाज हाय काय रे? तोच त्याची बहीण पण बाहेर आली. काय झालं ग आई? सुचिता, खुळ्यागतच करतया तर. अरे आता तरी पुस्तक हातात घे की. आत्ताच ते मास्तर तुझ्या पुढे वरडून गेले नव्ह का? अभ्यासाला पहाटे आणि रात्री शांत असतंय, पण आता काय करतोयास? काय नाही, असं म्हणून तो नारळाच्या झाडावर चढू लागला. अरे कवळं नारळ काढू नका आता. नारळ नाही काढीत मी. मग कशाला हगाय चढतोयस काय वर? वय बरं चढ आणि हाग वरनं भास भास भास, म्हणजे नारळाच्या झाडाला चांगलं खत तरी होईल. तो सुचिता म्हणाली, आई काय बोलती आज हे? तर बघ की. अरे सांगशील काय नाही काय ते? कालच नारळ काढलास, आता कवळं नारळ उगाच काढू नकस. नाही काढत. मग काय करतोस?
आमचं सर दिसत्यात काय बघतो. अर्धे गेले असतील का वाच. मग रमण दुकानदार काय करतोय ते बघतो. अरे तिथनं कसं दिसेल? दिसतंय स्पष्ट. तुला काय करायचं तो काय करतोय ते? का पाहुणा आहे तुझा? वय. मग तो सर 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 झाडावर चढला. चढताना वापरायची बसायची खुर्चीही घेऊन तो गेला होता. तो नारळांच्या घसाजवळ पोचला आणि बदादा 4-5 नारळ त्यानं खाली टाकलं. अरे कवळं नारळ कशाला? तशालाच. मग तो त्या बारक्या खुर्चीवर बसून सर्वत्र बघत राहिला. आता सायंकाळ झाली होती. शिवपुरीच्या डोंगरावर सूर्य टेकला होता. पक्षी भराभरा घरट्याकडे सुटले होते. चावरकराच्या वडावरची वटवाघळं त्याला स्पष्ट दिसत होती. खालतीकडं त्याचं गाव जवळच असल्यागत दिसत होतं. अरे उतार की आता, पाय बी घसरल. नाही घसरत, आता मी इथनं बघत बसलोय. आता तिथनं काय बघतोयास? तुला नाही समजायचं. बघ बाबा बघ बघ, तुझ्या मागे लागाय आम्हाला काय कामं नाहीत वई? मग कर की, आम्ही काय नक्क म्हणतोय काही? ती आत गेली. सुचिता आता सोप्यात येऊन कॉटवर बसली होती. मधूनच ती वर बंडाकडे बघायची. ती निराश होती. विरंगुळा म्हणून कशात तरी मन गुंतवीत होती. काय काय दिसतंय रे भावड्या तिथनं? सगळं दिसतंय. रमण भाई काय करतोय? पुड्या बांधून देतोय. त्याच्या दुकानात गिरायकांची रांग लागली या. त्याचं पोरग नारळ विकतंय. म्हणजे आपलं नारळ काय? वय आपलंच असतील. अरे अनेक आज शनिवार हाय, माणसं मारुतीच्या देवळाकडे या लागल्यात. काही मारुतीच्या पाया पडून परत निघालेत. कोण खोबऱ्याचा प्रसाद वाटतंय. मारुती दिसतोय काय? अह, तो कसा दिसल? शिखर, कळस आणि देऊळ, त्या देवळापुढचं पटांगण आणि पटांगणातली माणसं एवढंच दिसतंय. बरं पुढं हायवे, त्यावरच्या गाड्या, सडकची हॉटेल, स्टँड, पूल, भैरुबाचं शिखर. मग पाया तरी पडकी तिथनं. हं, म्हणजे खाली पडाय होई. आणि काय? मराठी शाळा सुटून पोरं घरला पळत निघालेत. अरे पण आज सकाळची शाळा असती नव का?
ते कुणान ठाऊक कोण पुरं शाळेपुढं खेळत्यात. हिथनं जाधव पेपर स्टॉल दिसतो या, बस स्टॉप दिसतो या, रामूसवाडा, धनगरवाडा, वडराची घरं, बिरुबाचं देऊळ, माळावरचं भवानीचं देऊळ, टेकडीच्या पायथ्याचं छोटं छोटं बंगलं, इंदिरानगर. बास बास बास, आता उत्तर खाली. बंडाच्या पायाला आता कड आला होता, तरी तो त्यातून सांगू लागला. अगं हिकडलं वरतीकडलं राहिलं की तुकानानाचं घर, राजूदादाचं घर, चावरकराची घरं, त्यो उंच वड, शिप्पुरीची घरं. बस रातवर तिथंच, खाली येऊ नकस, बस. अगं काय मज्जा दिसती आहे इथनं. अरे ये मजा, हा चांगलं चाललंय की तुझं. गजुनानाचा आवाज ऐकून बंडा सर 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 खाली उतरला. हे नारळ कशाला रे कवळं? पाणी प्यायला. अरे चांगल्या नारळाचं मात्र करू नका, कोवळं खोबरं लई चांगलं लागतंय, अगदी लोण्यागत. बरं आवरा. गजुनानं सोप्यातनं आत बघितलं. कुठं वर आलंय? त्यानं बायकोला विचारलं. कशाच? स्वयंपाक पाण्याचं. का? भूक लागली या जोरात. पण गेलेल्या कामाचं काय झालं? गाठ तरी पडली का त्या बाबाची? अगं थोडक्यात चुकामुक होत होती त्या चिनी माझी. तोच पोरगीनं ऊन ऊन पाण्याची कासांडी आणून अंगणात ठेवली. तो हातपाय धुवू लागला. हा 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 हा. अहो काय झालं? अगं ऊन ऊन पाण्यानं जरा बरं वाटलं बघ, आज लई चालावं लागलं. पुन्हा तो पाय धुवू लागला. हा हा हा. मग असं का? पाय धुताना बरं वाटतंय म्हणून तसं केलंय. तोपर्यंत बंडानं नारळ सोडलं. दोन तीन लांबडं पेलं आणून तो कोवळ्या नारळाला भोकं पाडून त्यातलं पाणी त्यानं पेल्यात ओतलं. एक पेला बापाला, एक बहिणीला आणि एक आईला, तिघांना तीन पेलं दिलं. तुला रे. त्यानं तिथल्या एका नारळाला भोक पाडून तो तसाच तोंडाला लावून पाणी पिऊ लागला. काय गोड लागतंय. पाणी प्याच झाल्यावर गंगू म्हणाले, बरं चला जेवूया आता, ताटं तयार आहे ती. इतक्यात?
अरे ते एका सकाळी बाहेर पडल्यात. बरं जीवया तर जीवया, आमचं काय? बंडा. त्यानं नारळाची भकली केली. चमच्यानं खरवडून खरवडून त्यातलं खोबरं काढलं. ते प्रत्येकाच्या ताटात वाढलं. सर्वजण जेवायला बसले. तोच गजूनं विचारलं, आज कोण आलं होतं काही? बंडाच्या शाळेतलं सर. गंगू. का? अभ्यास कर म्हणून सांगाय आलत. गंगू. अभ्यास कर म्हणून सांगाय. सुचिता. अभ्यास कर म्हणून सांगाय. बंडा. अभ्यास करत नाहीस तू? करतोय की. मग आला आपलं सांगाय. बंडा आईच्या आणि सुचिताच्या चेहऱ्याकडे सारखा पाहत होता. तोच त्याच्या बायकोनं विचारलं, तुमच्या कामाचं काय झालं? कसं कसं झालं? काय सांगितलं? ते आता सकाळ सांगीन. चालतंय. त्यांची जेवणं झाली. ते सगळे बाहेर येतात. तोच तुकानाना, राजूदादा, सदा अण्णा येऊन सोफ्यात बसले. तोच त्यांना गजूनानानं विचारलं, अरे कवास आलायसा? आवाज नाही काय नाही. मुद्दाम आम्ही आलो तसं तुला कळू नये म्हणूनच. काय बेत? तोच तुकानानं एक पिशवी बंडाच्या हातात दिली. काय हाय? काजू. इतकं? होय. कुठनं आणलं? लेक घेऊन आली या पालघरहून. पालघर? कोकणात एक गाव आहे, तिला तिथंच दिली या. साने गुरुजींचं गाव आहे ते. जावई काय करतोय? 500 हापूसच्या आंब्याची झाडं आहेत, चिक्कूची बाग आहे, 3 एकर नुसता काजूच आहे. हे नव्हतं आम्हाला माहीत. कोकणात पोरगी दिली आहे हे तरी माहीत आहे का नाही? कप्पा विसरलासच. हा हा हा, बरोबर आहे, आलं लक्षात. दापोलीला लगीन झालं होतं. अरे मी त्या लग्नाला बी आलो होतो की. मी, माझी बायको, बंडा 5 वर्षांचा होता तेव्हा. लेका ह्या वयात इतकं इसरा लागला येस म्हणजे पुढं कसं होयाचं? कसं होईल तसं होईल. त्यासाठी आपलं डोकं शांत पाहिजे. तुका. आता माझं डोकं काय शांत होतंय रे? नावा नाव काहीतरी घडतंय आणि डोक्याला ताप होतो या.
डोक्याला ताप करून घ्यायचा नाही. कसं होईल तसं होईल. मनाला लई लावून घ्यायचं नाही. लेका आपण आहे तर जग आहे. वय. तो सुचिता चहा घेऊन आली. काय बाई, कसं काय आहे तुझं? चांगलं आहे की. तिनं त्यांना चहा दिला. चहा घेत घेत तुका म्हणाला, कच्चा काजू आहेत, भाजून मीठ लावलंय, खाऊन बघ, लई चांगलं लागत्यात. तोच तिथं बंडा आला. काय बाळ, काय म्हणतोय तुझा अभ्यास? भांडणं बिंडणं करू नकोस र बाबा. त्या बोंगण्याचं पोरगं गेलं की जेलात भांडणं करून. 3 वर्षाची शिक्षा झाली या, म्हणजे सपलंच त्याचं जीवन. आता काय शिकणार आणि पुन्हा त्याला शाळेत कोण घेणार? हमालीच करत बसायला लागणार कुठंतरी आता. जमीन एक गुंठा बी नाही. तोच राजूदादा म्हणाला, ए पोरा, अंगणात जाजम टाक, वारंगशी बसून द्या आम्हाला जरा. बंडा जाजम घेऊन आला. खुर्च्या होत्या की. जाजमावर अलकट पालकट घालून वारंगशी बसण्यात जी मजा आहे ती खुर्चीवर बसण्यात नाही. मग तिघेजण जाजमावर बसले. तोच बंडाची आई सोप्यात आली. त्यांचं सर आलं होतं, सांगितलं काय तुम्हाला त्यानं? आई गप्प बस की आता. काय झालं? कोणाला काहीच कळेना. तोच बंडा म्हणाला, काय नाही, मीच त्यांना चहा पाण्याला बोलवलं होतं. मग असू दे, दुसरं काय नाही नव्ह का? सर्वजण अंगणात बसले. बंडाची आई आपल्या घरातल्या कामाला लागली. बंडाही घरातच काहीतरी खुटू खुटू करीत बसला. सुचिता वाचत बसली होती. चला काढूया आता धूर. आता आपला आवाज जाणार नाही या बेतानं मंडळी बोलत होती. काढूया की, तेच मी म्हणत होतो. मग आजचं धुरकाट जरा निराळच हाय. मजी गजुनाना. राजारामनं खिशातली प्लॅस्टिकची एक पुडी काढली. सुपारी एवढी एक पुडी कागदात होती. त्यानं ती दोघांना दाखवली. काय हाय गजू? वळका. तसं काय वळखतंय? त्यानं पुडीतली वस्तू काढली आणि ती गोळी तळ हातावर ठेवली. तंबाखूची गोळी करून आणली आहेस का रे गजू? वळका दोघं बी, वास घेऊन बघा. राजारामनं तळ हात पुढे केला. दोघांनी ती वस्तू एकवर एक वर हातात घेतली आणि वास घेतला.
तंबाखू नव्ह, दुसरंच काहीतरी दिसतंय. वळखलंय तुम्ही, आता उगीच नाटकं करू नका. राजाराम, त्यो पदार्थच आम्ही कधी बघितलेला नाही रे, पण वास मात्र वेगळाच येतो या कस्तुरीगत. मला तर अफूगत आला, तोच राजाराम म्हणाला. लेकानू तुम्हाला गांजा एवढा ओळखना होई? हा बरोबर, आत्ता लक्षात आलं. लेकानू आपण वडलाय की बऱ्याच वेळा, काय उगाच आपलं खुळ्यागत करायचं. राजाराम, पण आपण गांजा वडून आता लई दिवस झालं. दिवस कुठलं, वर्ष म्हण. त्या वेळेला आपण तरुण होतो, तरुण. मारुतीच्या देवळामग आपण बसायचो एकांतवाणी वडत. होय होय, पण ह्यो गांजा तू पैदा कुठनं केलास? आपल्यात याक झाड आहे. हा लेखा कुठे? उसात. हा लेखा मग फुकट मरशील. हे गांजा वडून माणूस मरतय, अशी लई मेली माणसं असती मग. अरे गांजा वडून नव्ह, मग पोलिसांची धाड पडली तर लई मोठा गुन्हा आहे त्यो. अरे एक झाड आहे, कुणाला कळतंय आणि कोण पकडतंय? एक नव्ह, अर्ध सुधी का सुदे, त्याचा वास लई घुमतोय, मैला मैलावर जातोय. मग कोणतरी आपल्या वायटावरचा माणूस पोलिसाला बातमी देतोय. झाड सापडलं की मग काय खरं नव्ह, जबर शिक्षा आहे त्याला. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर असला उद्योग लई शेतकरी करत्यात, आणि गावत्यात बी तितकंच. गावला की तो सपलाच हो. किलोचा दर किती आहे माहिती आहे काही? किती? 50. 50 50? अरे बाबा 50,000. थापा मारू नकोस. बरं बाबा, आमच्या थापा. बंडा सोप्यातल्या खाटावर पुस्तक वाचत बसला होता. तोच राजूदादा म्हणाला, ए पोरा, तू आज जा, आज जा, आमचं जरा महत्वाचं बोलणं चाललंय. मग बोला की. आम्ही बोलू नये आणि तू ऐकू नये. अरे तू आत जाच. त्याला नाही काय कळत गजू. कळू अगर न कळू, अरे आत्ताची पिढी लई हुशार झाली या. मोबाईलवर गेम आणि गाणी, लॅपटॉप, नेटवर्क, काय नवच. मग बंडा उठला, पुस्तक घेऊन आत गेला. बहिणीजवळ तो पण वाचत बसला.
काय वाचतोयास? कादंबरी हाय एक. म्हणजे अभ्यास बोंबालला. अगं ह्यो सुधीक एक अभ्यासच हाय. आता सगळीकडे वाचन संस्कृती, वाचन संस्कृती वाढवायची चालली या. आणि ह्यातलं एक प्रकरण मी वाचलं की अभ्यासाचा मला मूड येतोय. चांगला आहे मग वाच. वाय तिकडं सरक, मी टेकून बसणार आहे. मस्त की जागा हाय, बस टेकून. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.